जय हिंद मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताना अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव ज्याचं नाव आहे शेकडेवारी. तर आपण नाव टाकून घ्या मित्रांनो, शेकडेवारी, शेकडेवारी, शेकडेवारी पार्ट चार. चार नंबरच्या भागाला आपण सुरुवात करणार आहोत. अतिशय महत्वाचे टॉपिक आहे, अतिशय महत्वाचे प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिलेला आहे. प्रश्न पूर्ण नीट बघायचा आहे, ऑप्शन नीट बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. प्रश्न काय विचारला मित्रांनो? प्रश्न दिलेला आहे की एका परीक्षेत एका मुलाला वीस टक्के गुण मिळाले तेव्हा तो पास होण्यासाठी आवश्यक गुणांच्या दहा टक्के गुण दहा गुण कमी मिळाल्याने नापास झाला. त्याच परीक्षेत दुसऱ्या मुलाला पंचवीस टक्के गुण मिळाले आणि तो पास होण्यासाठी आवश्यक गुणांचे वीस गुण जास्त मिळून पास झाला. तर परीक्षा एकूण किती मार्कांची होती? लक्षात घ्या मित्रांनो, इथे दोन विद्यार्थी दिलेले. पहिला विद्यार्थी म्हणजे ए आणि दुसरा विद्यार्थी म्हणजे बी. पहिल्या विद्यार्थ्याला किती टक्के गुण मिळाले मित्रांनो? पहिल्या विद्यार्थ्याला मिळाले वीस टक्के गुण आणि तो दहा मार्क कमी मिळाल्याने नापास झाला. बरोबर, दहा मार्क कमी मिळाल्याने नापास झाला तो, बरोबर. आणि बी विद्यार्थ्याला म्हणजे दोन नंबरच्या विद्यार्थ्याला मिळाले पंचवीस टक्के गुण, पंचवीस टक्के गुण मिळाले आणि तो वीस मार्क वीस मार्क जास्त मिळाल्याने वीस मार्क जास्त मिळाल्याने पास झाला मित्रांनो. अतिशय सोपी अतिशय सोपी पद्धत सांगतो मित्रांनो, काही क्षणात तुम्ही याचं उत्तर काढू शकता. कशा प्रकारे नीट बघा. इथं ए आणि बी परीक्षा एकूण किती मार्कांची होती, तर परीक्षा किती मार्कांची हे बघा, पंचवीस आणि वीस मध्ये किती मार्कांचा फरक आहे मित्रांनो, वजाबाकी करायची. पंचवीस आणि वीस मध्ये आहे पाच मार्कांचा फरक, म्हणजे पाच टक्क्यांचा फरक. ठीक आहे, मग इथे पाच लिहायचे. ठीक आहे, इथे झाले पाच. त्यानंतर लक्षात घ्या, याला दहा गुण कमी मिळाले होते, बरोबर, आणि तो नापास झाला होता, आणि याला वीस गुण जास्त मिळाले आणि तो पास झाला. म्हणजे समजून घ्या की शंभर मधून दहा गुण कमी म्हणजे किती, नव्वद, आणि याला शंभर मधून दहा गुण जास्त म्हणजे एकशे वीस. तर नव्वद आणि एकशे वीस मध्ये अंतर किती मित्रांनो, दोघांचं अंतर आहे तीस मार्कांचं, म्हणजेच काय मित्रांनो तीस, हे पाच टक्के म्हणजे तीस मार्क मित्रांनो, तीस मार्क्स. ठीक आहे, कळालं तुम्हाला? ज्यांना बोर्डवरचं क्लिअर दिसत नसेल त्यांनी इथे सेटिंगचं बटन आहे, सेटिंगच्या बटनावरती क्लिक करा, नंतर तुम्हाला क्वालिटी नावाचा ऑप्शन येईल, क्वालिटी नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा म्हणजे तुम्हाला लेक्चर क्लिअर दिसेल. हे मोठे मोठे अक्षर आहे पण तुम्हाला कदाचित ब्लर दिसत असू शकतं, कारण आपले सेटिंग कमी असते कधी कधी कोणाची, किंवा तुमच्याकडे इंटरनेट प्रॉब्लेम असू शकतो. ठीक आहे, इथपर्यंत कळालं तुम्हाला काय मित्रांनो की ए ला वीस मार्क वीस टक्के गुण मिळाले होते, तो दहा मार्क कमी मिळाल्यामुळे नापास झाला. ठीक आहे, आणि बी ला पंचवीस टक्के गुण मिळाले आणि तो वीस मार्क जास्त म्हणजे वीस मार्क जास्त मिळाल्याने तो पास झालाय. दोघांमध्ये अंतर किती मित्रांनो? तर पाच टक्क्यांचं अंतर आहे आणि तीस मार्कांचं अंतर आहे. याचा अर्थ काय, मागील लेक्चर मध्ये जसं शिकवलं तेच, म्हणजेच काय मित्रांनो, एक्स चे पाच टक्के म्हणजे तीस मार्क, तर एक्स बरोबर किती? कळालं? सोप्या पद्धतीने. आता मागील लेक्चर मध्ये जशी मांडणी तुम्हाला शिकवली होती तशीच मांडणी करायची. कशी? एक्स चे म्हणजे काय, गुणाकार पाच टक्के, पाच टक्के म्हणजे काय, हे पाच आणि टक्के म्हणजे काय मित्रांनो, खाली शंभर, पाच टक्के म्हणजेच काय मित्रांनो तीस. इथपर्यंत कळालं तुम्हाला? म्हणजे तुमचं उत्तर निघलेलं आहे. कशा प्रकारे नीट समजून घ्या. इथपर्यंत आलात म्हणजे तुमचं उत्तर निघालं. कशा प्रकारे बघा, बरोबरचं चिन्ह इकडे येणार आणि एक्स जसं तसं आपण खाली लिहिला, एक्स बरोबर, बरोबरचं चिन्ह इकडे आलं आणि हा गुणाकार इकडे जाणार आहे, म्हणजेच काय, बरोबरचं चिन्ह इथे आलं म्हणजेच काय, इथे येणार तीस. कळालं? बरोबर तीस म्हणजे बरोबर तीस इथपर्यंत आलं आणि गुणाकाराचं चिन्ह इकडे जाणार आहे. इकडे गेल्यामुळे काय होईल, ही संख्या होणार आहे व्यस्त. व्यस्त म्हणजे काय, खालची संख्या वर, वरची संख्या खाली. याचा अर्थ काय, वरती येणार शंभर आणि खाली जाणार पाच. कळाला मित्रांनो? इथपर्यंत कळालं म्हणजे काही क्षणात तुमचं उत्तर निघणार. तुम्ही इथं पोहोचलात म्हणजे तुमचं उत्तर निघलेलं आहे. कशा प्रकारे बघा, पाच एक पाच आणि पाच सक तीस, पाच सक तीस, सहा गुणिला शंभर, याचा अर्थ काय, सहा गुणिला शंभर म्हणजेच काय सहाशे. ऑप्शन क्रमांक काय, तर ऑप्शन क्रमांक याचं उत्तर आलेलं आहे बी. बघा ऑप्शन क्रमांक बी, तर सहाशे गुणांची परीक्षा होती मित्रांनो. परीक्षा किती होती मित्रांनो, तर परीक्षा होती सहाशे गुणांची. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर आलेलं आहे. कळालं तुम्हाला? आता काही विद्यार्थी म्हणतील की सर परीक्षेला इतका वेळ नसतो आमच्याकडे, एवढ्या वेळेमध्ये आम्ही कसं काय सोडवणार? तर मित्रांनो हीच योग्य पद्धत आहे. जसे जसे तुमची प्रॅक्टिस वाढेल तसं तसं तुम्ही काही क्षणात कशा प्रकारे सोडवणार हे बघा. तुम्हाला समजवायचं होतं म्हणून इतका वेळ लागला. काही क्षणात तुम्ही हे कसं सोडवू शकता बघा. तुम्हाला डायरेक्ट दिसणार समोर एवढं सगळं असणार की एक्स चे तुम्हाला करणार लगेच पंचवीस आणि वीस, कितीचा अंतर आला मित्रांनो, पाचचा अंतर आला. त्यानंतर दहा कमी आहे आणि वीस जास्त आहे, म्हणजे दहा कमी आणि वीस जास्त, दोघांचं मधलं अंतर किती, तीस. बस मग मित्रांनो एक्स चे पाच टक्के म्हणजे तुम्ही लगेच पटकन करणार एक्स चे पाच टक्के म्हणजे तीस. लगेच इथं तुम्ही तीस घेणार, गुणिला पा गुणिला शंभर घेणार, भागीला पाच करणार, पाच हजार पाच सहा तीस, सहाशे उत्तर काही क्षणात आला ऑप्शन क्रमांक बी. पण कधी कधी येणार हे सर्व काही तुम्हाला, जेव्हा तुमची प्रॅक्टिस वाढेल, जेव्हा तुमचा अभ्यास वाढेल, तेव्हा तुम्ही काही क्षणात यांचं उत्तर काढू शकता. कळाला मित्रांनो? अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला शिकवलेलं आहे. थोडासा वेळ लागला कारण तुम्हाला हे शिकवणं आवश्यक आहे. भरपूरसे विद्यार्थी अशा प्रकारचे उदाहरण सोडवत सुद्धा नाही आणि अशा प्रकारचे भरपूरसे उदाहरण आपल्या गणिताच्या नोट्समध्ये आहे. या सर्व गणिताच्या नोट्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. बघूयात यापेक्षा थोडासा ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न जो पोलीस भरतीला वारंवार रिपीट होतो आणि भरपूरशा विद्यार्थ्यांचे मार्क खातो. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की एका परीक्षेत सुशीलला चाळीस टक्के गुण मिळाले तेव्हा तो वीस गुणां कमी मिळाल्याने नापास झाला. वीस गुण कमी मिळाल्याने सुशील नापास झालेला आहे. त्याच परीक्षेत दुसऱ्या विद्यार्थ्याला बेचाळीस टक्के गुण मिळाले आणि तो दहा गुण जास्त मिळवून पास झालेला आहे. तर ती परीक्षा एकूण किती मार्कांची होती? लक्षात घ्या मित्रांनो, एका परीक्षेला परीक्षा होती परीक्षा होती मित्रांनो परीक्षा होती एक्स गुणांची. त्या परीक्षेमध्ये सुशीलला सुशीलला चाळीस टक्के गुण मिळाले आणि तो वीस गुण कमी मिळाल्याने नापास झालाय. कळाला? वीस गुण कमी मिळाल्याने कमी मिळाल्याने नापास झालाय. त्याच परीक्षेत दुसऱ्या मुलाला म्हणजे दुसरा मुलगा दुसरा मुलाला बेचाळीस टक्के गुण मिळाले म्हणजे दोन टक्के गुण जास्त मिळालेले आहेत. बेचाळीस टक्के गुण मिळाल्याने तो दहा टक्के गुण म्हणजे दहा गुण जास्त मिळून दहा गुण जास्त मिळून पास झालाय. तर ती परीक्षा एकूण किती मार्कांची होती? नेहमीप्रमाणे मित्रांनो वजाबाकी आणि बेरीज काय करायचं ते नीट समजून घ्या. इथं दोघांची काय करायची वजाबाकी, चाळीस मधून बेचाळीस गेले म्हणजेच काय मित्रांनो दोन टक्के गुण, दोन टक्के गुणाचा अंतर आहे दोघांमध्ये. याच्यामध्ये काय मित्रांनो दोघांची बेरीज करून घ्यायची डायरेक्ट. कशी? वीस गुण कमी होते, दहा गुण जास्त आहे म्हणजेच काय ऐंशी एकशे दहा. फरक किती? फरक आहे तुम्हाला नेहमीप्रमाणे तीस गुणांचा, तीस गुणांचा फरक. बस मित्रांनो ते नेहमीप्रमाणे आपलं कोणता प्रश्न परत याचा प्रश्न कसा तयार होईल तोच की एक्स चे एक्स चे दोन टक्के म्हणजे तीस, तर एक्स म्हणजे किती, एक्स म्हणजे किती ओळखा मित्रांनो. नेहमीप्रमाणे आपलं एक्स बरोबर बरोबरचं चिन्ह तीस, कळालं इथपर्यंत? हे जसं तसं इकडे आलं आणि गुणिला गुणाकार कसा येणार जाऊ द्या तुम्हाला ते नेहमीप्रमाणे दुसरी स्टेपच सांगतो, परत तुम्हाला कळणार नाही. याची मांडणी करून घेऊ आपण. ठीक आहे, एक्स चे दोन टक्के म्हणजे ते ह्याच्या पुढची स्टेप होती, पण काही विद्यार्थी आपल्याकडे नवीन आहे त्यांना कळणार नाही कशा प्रकारे उत्तर सोडवले जातं, त्यांच्यासाठी आपण बेसिकून बेसिक अगोदर शिकवणार आहोत. ठीक आहे, बघा एक्स चे दोन टक्के, टक्के म्हणजेच काय खाली शंभर द्यावं लागतं, एक्स चे दोन टक्के म्हणजे तीस, तर एक्स म्हणजे किती, ही जशीची तशी मांडणी इकडे झालेली आहे मित्रांनो, कळालं? आता परत खाली आपण एक स्टेप वाढवणार, कशा प्रकारे बघा, हे एक्स जसेचे तसे घेतले, बरोबरचं चिन्ह येणार आता इथं गुणाकाराचं चिन्ह काढून आपण बरोबरचं चिन्ह लावणार, बरोबर तीस, बरोबर तीस आणि पुढे गुणिला हे चिन्ह इकडे जाणार आणि ही संख्या व्यस्त होणार, म्हणजेच काय शंभर वरती जाणार आहे मित्रांनो, आणि भागीला दोन येणार, दोन खाली येणार. इथपर्यंत कळालं तुम्हाला? त्यानंतर नेहमीप्रमाणे बे एक बे पंधरा, पंधरा दोन्ही तीस, कळालं? तीस भागीला दोन गेलं तर पंधरा उत्तर येतं, म्हणजेच काय पंधरा गुणिला शंभर किती उत्तर येणार मित्रांनो, दीडशे, सॉरी दीड हजार. तर ती परीक्षा किती होती मित्रांनो, परीक्षा होती परीक्षा होती मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए उत्तर घ्यायचं, ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे दीड हजार. व्हेरी गुड, बघा खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले, हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून. बघा पहिलं उदाहरण तुम्हाला सोडून दाखवलं, दुसरं उदाहरण किती पटकन तुम्ही दिलं, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे. तशा प्रकारे की सुशीलला एका परीक्षेत मिळाले होते चाळीस टक्के गुण आणि तो वीस टक्के गुण कमी मिळाल्याने नापास झाला होता. त्याच परीक्षेत दुसऱ्या मुलाला बेचाळीस टक्के गुण मिळाले आणि तो दहा गुण जास्त मिळून पास झाला. चाळीस आणि बेचाळीस मधलं अंतर किती झालं मित्रांनो, दोन टक्क्यांचं, आणि वीस टक्के गुण कमी आणि दहा टक्के गुण जास्त, म्हणजे वीस आणि दहा किती झाले तीस. त्याचप्रमाणे एक्स चे दोन टक्के म्हणजे तीस, तर एक्स म्हणजे किती इथपर्यंत कळालं तुम्हाला. त्यानंतर खाली आपण मांडणी केली, ही मांडणी केली आपण एक्स चे, चे म्हणजे तुम्हाला कळालं होतं, सांगितलं होतं ज्या उदाहरणामध्ये चे चा ची चे अशा प्रकारचे अक्षर येतात, ते संख्या असो किंवा अक्षर असो ते एक दो एकमेकांना गुणिला असतात, कळालं? तर चे दोन टक्के, टक्के म्हणजेच काय भागीला शंभर बरोबर तीस, तर एक्स म्हणजे किती, तर आपण ती मांडणी तुमच्यासाठी ही एक स्टेप आपण वाढवलेली आहे, ही स्टेप वाढवण्याची गरज नसते. काही विद्यार्थ्यांनी किती झटकेपट उत्तर दिलं, त्यांनी फक्त इथूनच पटकन भागाकार करून उत्तर काढलेलं आहे.
खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. हा प्रश्न भरपूरशा विद्यार्थ्यांचे मार्क खाल्लेला आहे. नीट प्रश्न वाचायचा आहे आणि नंतर ऑप्शन सुद्धा नीट वाचायचे, त्यानंतर योग्य उत्तर द्यायचं. बघूयात पुढील महत्वाचा कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न विचारलेला आहे की मनीषचा पगार राकेशपेक्षा वीस टक्क्याने जास्त आहे, तर राकेशचा पगार मनीषपेक्षा किती टक्क्याने कमी आहे? प्रश्न कन्फ्युजनचा आहे आणि अशाच प्रकारचे प्रश्न भरपूरशा विद्यार्थ्यांचे मार्क खातात. प्रश्न नीट बघा, प्रश्न पुन्हा एकदा नीट वाचा. प्रश्न काय आहे की मित्रांनो, मनीषचा पगार राकेशपेक्षा वीस टक्क्याने जास्त आहे आणि तर राकेशचा पगार मनीषपेक्षा किती टक्क्याने कमी आहे? यासाठी एक सूत्र आहे मित्रांनो, सूत्र लक्षात घ्या. अगोदर काय विचारलं, मनीषचा पगार राकेशपेक्षा जास्त आहे, अगोदर वरती जास्त दिले मित्रांनो, तर यासाठी हे सूत्र आहे काय, टक्के जास्त. कळालं मित्रांनो, टक्के जास्त, त्यानंतर भागीला शंभर घ्यायचे. कळालं इथपर्यंत? टक्के जास्त भागीला शंभर, त्यानंतर अधिक टक्के जास्त गुणिला शंभर, हे तुमचं सूत्र असणार आहे. नेहमी लक्षात ठेवायचं. अगोदर जास्त विचारलंय ना की मनीषचा पगार राकेशपेक्षा वीस टक्क्याने जास्त आहे, जास्त आहे ना, मग असं येणार टक्के जास्त शंभर अधिक टक्के जास्त गुणिला शंभर. हे मांडणी कशी करायची नीट समजा. बघा, राकेशचा आपला मनीषचा पगार वीस टक्क्याने जास्त आहे, वीस टक्के जास्त म्हणजेच काय मित्रांनो, इकडे बघा, इथं येणार वीस टक्के जास्त. कळालं? त्यानंतर टक्के जास्त शंभर अधिक टक्के जास्त भागीला शंभर, हे शंभर अधिक टक्के किती जास्त आहे मित्रांनो, वीस टक्के जास्त अधिक वीस गुणिला शंभर, ही आपली मांडणी झालेली आहे. कळालं मित्रांनो? त्यानंतर नेहमीप्रमाणे आपलं कसं, हे वीस भागीला एकशे वीस गुणिला शंभर. द्या पटकन भाग, भाग द्या आणि उत्तर पटकन सांगा. कशा प्रकारे येणार, शून्य कट शून्य कट. कळालं इथपर्यंत? त्यानंतर मित्रांनो बे एक बे बेसक बारा. कळालं इथपर्यंत? भाग कसा प्रकारे दिलाय कळालं ना? त्यानंतर बघा उरले किती, इथे गुणाकारामध्ये शंभर आहे म्हणजे हे शंभर आणि भागीला सहा, हे सहा भागीला गेले. त्यानंतर भाग द्या मित्रांनो, कशा प्रकारे भाग देणार नीट बघा. अगोदर सहा एक सहा, कळालं, सहा एक सहा, उरला किती, दहातून सहा गेल्यानंतर उरले किती, चार उरले मित्रांनो, चार वरतून आला हा शून्य, म्हणजेच काय झालं चाळीस. सहा सहा किती होता मित्रांनो, सहा गुणिला सहा केलं तर छत्तीस होतात. ठीक आहे, सहा सहा छत्तीस, उरले किती मित्रांनो, चार उरले. चाळीस मधून छत्तीस गेल्यानंतर उरले चार. आता सहाने चारला भाग जाईल का, जाणार नाही, त्यामुळे इथे आपण पॉईंट ठेवणार, एक पॉईंट ठेवणार आणि चार वरती परत एक शून्य येणार. किती झालं मित्रांनो, चार वरती परत एक शून्य आल्यानंतर चाळीस झाले. परत सहा सहा छत्तीस आणि परत किती सहा सहा छत्तीस, परत चार उरले मित्रांनो, परत ते आता कंटिन्यू सहा सहा छत्तीस सहा सहा छत्तीस असंच कंटिन्यू चालू राहणार. तर याचं उत्तर आलेलं आहे मित्रांनो सोळा पॉईंट सहासष्ट. ऑप्शन क्रमांक काय, तर ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे सोळा पॉईंट सहासष्ट. कळालं मित्रांनो? जर जास्त टक्के विचारले तर टक्के जास्त अधिक शंभर अधिक टक्के जास्त गुणिला शंभर. कळालं इथपर्यंत? अगदी सोप्या पद्धतीत आपल्याला फक्त दोनच स्टेप मध्ये याचं उत्तर निघतं. ठीक आहे, तुम्ही इथल्या इथं पण भाग देऊ शकता लगेच. टक्के जास्त वीस, एकशे वीस गुणिला शंभर, पटकन भाग दिला, इथल्या इथं तुमचा भाग जाणार. पण तुम्ही काही नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी अशा प्रकारचे उदाहरण बघितले सुद्धा नसेल, त्यांच्यासाठीच आपण स्टेप बाय स्टेप शिकवतो आणि खूपशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर सुद्धा दिलेले आहे. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. आणि बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी योग्यरित्या सोडवायचा आहे. चला तर मग वेळ न करता बघूयात कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येणार आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. बघा काय प्रश्न विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर. प्रश्न विचारलेला आहे की शिक्षकाचा पगार लिपिकापेक्षा पंचवीस टक्क्याने कमी आहे तर लिपिकाचा पगार शिक्षकापेक्षा किती टक्क्याने जास्त आहे. तुम्हाला मागील उदाहरणामध्ये सुद्धा सांगितलं होतं की अगोदर जास्त असला तर कोणतं सूत्र वापरायचं आणि कमी असलं तर कोणतं सूत्र वापरायचं. बघा मी तुम्हाला मांडणी करून देतो. बघा काय सांगितलं होतं, अगोदर जास्त असलं तर टक्के जास्त, पण इथे काय लिहिलंय, शिक्षकाचा पगार लिपिकापेक्षा पंचवीस टक्क्याने कमी आहे. अगोदर कमी शब्द वापरलाय म्हणून काय लिहायचं, टक्के कमी, त्यानंतर भागीला, भागीला काय मित्रांनो नीट समजायचं, शंभर आणि कमी ना म्हणून वजा करायचे, वजा चिन्ह, ठीक आहे, वजा टक्के कमी.
ठीक आहे, गुणिला शंभर. हे उदाहरण, हे फॉर्म्युला तुमचा तोंडीपाठच पाहिजे. कळालं? शिक्षकाचा पगार लिपिकापेक्षा पंचवीस टक्क्याने कमी आहे. अगोदर कमी होतं म्हणून आपण इथं कमी घेतले आणि इथं बेरजेच्या ठिकाणी वजा चिन्ह वापरले. नेहमीप्रमाणे तसंच किती टक्के कमी मित्रांनो? टक्के आहे पंचवीस टक्क्याने कमी पगार आहे, म्हणून इथं येणार आपण पंचवीस भागीला, कळालं? हे शंभर जसेचे तसे शंभर वजा चिन्ह येणार. टक्के किती कमी आहे? टक्के कमी आहे पंचवीस, म्हणून इथं पंचवीस गुणिला शंभर आपलं नेहमीप्रमाणे. इथपर्यंत कळालं तुम्हाला? त्यानंतर पुढील स्टेप काय, याचा मांडणी करून घ्यायची. कशी? हे टक्के किती? पंचवीस, त्यानंतर भागीला शंभर मधून पंचवीस गेले, किती उरले? पंच्याहत्तर. हे पंच्याहत्तर जसाच्या तसे गुणिला गुणिला शंभर. कळालं तुम्हाला इथपर्यंत? काही क्षणात तुमचं इथपर्यंत तुम्ही पोहोचलात म्हणजे तुमचं उत्तर आतापर्यंत निघायला सुद्धा पाहिजे होतं आणि काही विद्यार्थ्यांचे उत्तर निघले सुद्धा आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर काढले तुम्ही सर्वांनी. त्यानंतर काय मित्रांनो, पंचवीस एका पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, इथपर्यंत कळालं. त्यानंतर काय, शंभर भागीला तीन उरले, म्हणजेच काय मित्रांनो, शंभर भागीला तीन. द्या पटकन भाग द्या आणि याचं उत्तर काढा. बघा काही विद्यार्थ्यांनी उत्तर काढले सुद्धा, खूप छान उत्तर काढले मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. किती कळालं तुम्हाला? तीन त्रिक, तीन त्रिक किती मित्रांनो? तीन त्रिक नऊ, म्हणजेच काय, एक उरला. दहा मधून नऊ गेले, उरला एक, वरतून हा शून्य खाली आला. ठीक आहे, करत किती झाले मित्रांनो? एकावरती शून्य आला, किती झाले? दहा झाले. परत तीन त्रिक नऊ किती झाले? परत दहा मधून नऊ गेल्यानंतर उरले एक. कळालं? परत किती उरला मित्रांनो? एक उरला, पण शून्य पुढे नाहीये म्हणून आपण इथं काय करणार, इथं ठेवणार आपण पॉइंट. त्यानंतर एकावरती परत शून्य येणार, परत तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, असं हे कंटिन्यू चालू राहणार, तीन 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 तीन. याचाच अर्थ काय, दोन जास्तीत जास्त पॉईंट नंतर दोनच अंक लिहायचे. त्यानंतर काय मित्रांनो, याचं उत्तर निघलेलं आहे ऑप्शन क्रमांक डी. तेच उत्तर आहे जे सर्व विद्यार्थ्यांनी काढले. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे तेहतीस पॉईंट तेहतीस. म्हणजेच काय, लिपिकाचा पगार, सॉरी शिक्षकाचा पगार लिपिकापेक्षा किती मित्रांनो, तर पंचवीस टक्के, तेहतीस पॉईंट तेहतीस टक्क्याने कमी आहे. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न विचारलेला आहे की राजूचा पगार अनितापेक्षा चाळीस टक्क्याने कमी आहे, तर अनिताचा पगार राजूपेक्षा किती टक्क्याने जास्त आहे? बघा प्रश्न नेहमीप्रमाणे नीट समजून घ्यायचा. प्रश्न काय आहे? आणि राजूचा पगार अनितापेक्षा चाळीस टक्क्याने कमी आहे. कळालं? कमी आहे म्हणजे इथं कोणतं सूत्र लागू होणार? इथं अगोदरचं सूत्र लागू होणार. काय तर टक्के कमी भागीला शंभर वजा, वजा चिन्ह लक्षात ठेवायचं, कमी आलं म्हणजे वजा आणि जास्त आहे म्हटलं म्हणजे बेरीज करायची. ठीक आहे, वजा टक्के कमी गुणिला शंभर. हे आपलं सूत्र तुमचं तोंडी पाठच पाहिजे. अर्ध्या रात्री जरी तुम्हाला विचारलं तरी तुमचं हे सूत्र तोंडी पाठच पाहिजे. ठीक आहे, प्रश्न काय होता तर आणि राजूचा पगार अनिता अनितापेक्षा चाळीस टक्क्याने कमी आहे, म्हणजेच काय टक्के कमी किती येणार? चाळीस टक्के बरोबर भागीला शंभर वजा चिन्ह येणार. ठीक आहे, वजा चाळीस गुणिला शंभर आपले जसेच्या तसे. इथपर्यंत आलात म्हणजे तुमचं उत्तर निघलेलं आहे. कशा प्रकारे बघा, हे चाळीस चाळीस भागीला साठ, शंभर मधून चाळीस गेले किती उरले मित्रांनो? साठ, साठ गुणिला शंभर. कळालं इथपर्यंत तुम्हाला? त्यानंतर आपले नेहमीप्रमाणे काय, एक शून्य कट एक शून्य कट, बे दुने बेत्रिक सहा. इथपर्यंत कळालं? ठीक आहे, दोन गुणिला शंभर किती झाले? दोन गुणिला शंभर झाले मित्रांनो दोनशे, आणि भागीला हे तीन उरलेले, भागीला तीन. काळा पटकन भाग द्या, किती येणार? तीन सक तीन सक अठरा. ठीक आहे, तीन सक अठरा, वीस मधून अठरा गेले किती उरले मित्रांनो? दोन. हा शून्य दोनच्या पुढे आला, परत किती झाले? परत दोन वरती एक शून्याला वीस झाले, परत तीन सक अठरा किती उरले मित्रांनो? दोन, पण पुढे शून्य नाहीये, म्हणजेच काय फक्त दोन ला तीन ने भाग जाईल का? नाही जाणार, म्हणून पॉईंट घेऊन एक शून्य वाढावं लागेल. पॉईंट दिला एक शून्याला, परत परत किती झाले? वीस झाले, परत तीन सक अठरा, तीन सक अठरा, म्हणजे हे सहा आता कंटिन्यू चालू असणार. म्हणजेच काय मित्रांनो, पॉईंट नंतर दोन उत्तर, दोन अंकांपर्यंत जायचं. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. किती? राजूचा पगार अनितापेक्षा चाळीस टक्क्याने कमी आहे, तर अनिताचा पगार राजूपेक्षा सहासष्ट पॉईंट सहासष्ट ने जास्त असणार आहे. ठीक आहे, खूप छान उत्तर दिले मित्रांनो. बघा काही विद्यार्थ्यांनी मी सोडवण्याच्या अगोदरच उत्तर देऊन ठेवले होते. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. अशाच प्रकारचा कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. खूप छान उत्तर दिले सर्वांसाठी, व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर आलेले आहे. आणि रिव्हिजन कशा प्रकारे होणार तर या नोट्स मधून रिव्हिजन होणार. या सर्व काही नोट्स आहे आपल्या, बेस्ट नोट्स आहे, सर्व पुस्तकांचा अभ्यास करून नोट्स काढलेले आहे. या सर्वचे सर्व बेस्ट नोट्स आहे मित्रांनो, बेस्ट, कोणतेच पुस्तक घ्यायची गरज नाही.
सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आहे मित्रांनो. जबरदस्त नोट्स आहे, जबरदस्त अभ्यास तुमचा या नोट्स मधून कव्हर होणार आहे. समजून घ्या मित्रांनो, गणिताची नोट्स तुम्ही घेतली तर गणिताच्या सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या गणिताच्या नोट्स काढलेल्या आहे. यामध्ये तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही येणार, स्टेप बाय स्टेप पद्धत सुद्धा येणार, शॉर्टकट पद्धत सुद्धा येणार, सर्व काही तुम्हाला या नोट्स मधून क्लिअर होणार. कोणत्या पुस्तक घ्यायची गरज नाही, बेसिक ते ऍडव्हान्स सर्व काही यामध्ये आहे. त्याचप्रमाणे मराठी व्याकरण, मराठी व्याकरणच्या इतक्या जबरदस्त नोट्स आहे की बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही येते आहे. सतरा पुस्तकांचा अभ्यास करून या मराठी व्याकरणाच्या नोट्स काढलेल्या आहे. सतरा पुस्तकं आहे. पुस्तकं तुम्हाला वाचायची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. कमी दिवसात जास्त अभ्यास करतो. पुस्तकीय भाषा यामध्ये नाही, तर यामध्ये आहे नैसर्गिक भाषा. एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या सर्व नोट्स तुमच्यासाठी अवेलेबल केलेल्या आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. कोणतेच पुस्तक वाचायची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. बेस्ट ऑफर चालू आहे, ऑफरचा फायदा घ्या. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा आणि सांगा सर मला नोट्स पाहिजे. काही क्षणात तुम्हाला नोट्स पाठवण्यात येतील, काही क्षणात. जाणून घ्या मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहात, तुम्ही जर नवीन विद्यार्थी आहात, तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचंय, तेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो, छोटीशी. ती म्हणजे काय, हे बघा, हे आहे आपलं Digital Police Bharti युट्यूब चॅनल, जे तुम्ही आता पाहताय ते चॅनल आहे हे. या चॅनलला तुम्हाला काय करायचं, फक्त सबस्क्राईब करा. जे लाल कलरचं बटन दिसत आहे त्या लाल कलरच्या बटनाला फक्त क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब होईल. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती, जो तुमचा स्क्रीनशॉट तुम्ही काढला, हा स्क्रीनशॉट काढला, तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला एक व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. आपल्या टीमने शंभर मार्कांचा जबरदस्त स्वरूपाचा अभ्यास करून एक जबरदस्त पेपर काढलेला आहे. म्हणजेच काय, दररोजच्या लेक्चर झाल्यानंतर शंभर मार्कांचा जबरदस्त पेपर असतो, ज्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी सर्व काही मिक्स खतरनाक पेपर तयार केला आपल्या टीमने. तयार आहे ना? ओके, तयार झालेला आहे. आपल्या टीमने पेपर तयार केलेला आहे, जबरदस्त पेपर. लेक्चर झाल्यानंतर लगेच आपल्या ग्रुपवर येणार आहे. भेटूया मित्रांनो आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.